हॅलो नमस्कार. तर मंडळी, भरपूर प्रकारचे पराठे तर ट्राय केलेलाच असाल, मेथी पराठा देखील ट्राय केलेला असेल, पण हा इन्स्टंटवाला मेथीचा पराठा नक्की ट्राय करा. झटपट होतो आणि खाण्यासाठी उत्कृष्ट लागतो. तर चला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम एक पिठाची गोळा घेतलेला आहे, त्याची चपाती लाटली आणि या चपातीवरती आपल्या मसाल्या भांड्यातले सर्व मसाले घालायचे. लाल तिखट, हळद, गरम मसाला, थोडंसं मीठ आणि थोडंसं तेल घालायचं. वरना बारीक चिरलेली मेथी घालायची. अशा प्रकारे व्यवस्थित पसरवून घ्यायची आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे कट करून त्याचा एक कोन तयार करून घ्यायचा. आणि आता हा कोन व्यवस्थित पुन्हा एकदा थोडंसं पीठ भुरभुरून लाटून घ्यायचा आणि गरम तव्यावरती लो टू मीडियम फ्लेम करून मस्त खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा. दोन्ही बाजूनी तूप लावा, तेल लावा, तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही हा पराठा करून खाऊ शकता. इतका उत्कृष्ट होतो आणि इतक्या छान लेयर्स पडतात की एकदा हा पराठा नक्की ट्राय करा. तर कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. Bye friend.